आपण इथं बघू शकतो, हे कापसाचं एक तास आणि सोयाबीनचं एक तास.
तास कापूस, हा एक तास सोयाबीन आणि असं अल्टरनेट एक कापूस एक सोयाबीन असं लाग जवळपास लहान मोठ्या मी घेतल्या होत्या दहा महिन्यापूर्वी चार शेळ्या घेतल्या होत्या.
शेळ्या आहेत आपल्याकडं
त्या चार शेळ्यापासून आज लहान मोठ्या बावीस शेळ्या झाल्या.
चार शेळ्या, बावीस शेळ्या. ठिकाणी आपण माती जी आहे या बेडमुळं अतिशय मोकळी झालेली आहे. जर बेड नसते तर इथं ओलावा असता पूर्ण. आता इथं निचरा झालेला आहे पूर्ण. बेडवर तुम्ही आता इथं सर्वच तुमच्या आता बघत आहोत आपण, कापूस असेल, सोयाबीन असेल, हे बेडवर केलेलं आहे. तुम्हाला बेडचा काय अनुभव आहे? बेडवर केल्यामुळे फायदा? शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण इथं येण्याचं कारण म्हणजे त्यांनी त्यांच्या शेतामध्ये वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत. तर हे प्रयोग आपल्याला काय आहेत आणि कशा पद्धतीनं त्यांनी प्रयोग केलेत हे आपण थोडक्यामध्ये त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर राहुल भाऊ, तुमचा परिचय द्या एकदा.
नमस्कार, मी राहुल सरकटे, राहणार सेलू. मी तहसील कार्यालय परभणी येथे कार्यरत असतो. परंतु शेतीची एक आवड म्हणून आणि वेळात वेळ काढून मी आज ह्या शेतीमध्ये एक प्रयोग केला आहे, छोटासा प्रयत्न केला आहे.
तर याच्याबद्दल थोडी माहिती सांगा. इथं तुम्ही आता काय केलं, हे कशा केलं ते सांगा.
हां, या शेतामध्ये टोटल चार एकर क्षेत्र होतं. याच्यामध्ये मागच्या वर्षी मी टरबूज लागवड केली होती.
ओके,
त्यामध्ये जो बेड पद्धत केली होती त्या बेडमध्ये मी यावर्षीचं नियोजन म्हणून बेड काय मोडले नाही, फक्त बेडवर जी आथरलेली मल्चिंग होती ती मल्चिंग काढली आणि बेड फक्त आवताच्या साह्यानं बेड फक्त म्हणजे डवरून घेतला आणि त्याच्यामध्ये टोकन पद्धतीनं एक तास सोयाबीनचं, एक तास कापूस, हा एक तास सोयाबीन आणि असं अल्टरनेट एक कापूस एक सोयाबीन असं लाग बाया बाया म्हणजे रोजगार लावला, टोकन पद्धतीनं लागवड केली.
बरं बरं, ओके. आता आपण इथं बघू शकतो, हे कापसाचं एक तास आणि सोयाबीनचं एक तास, म्हणजे टोकन पद्धतीनं. आता बघा, इथं अतिशय चांगल्या प्रकारे इथं सोयाबीन आपल्याला दिसते. आता सोयाबीन फुलोर अवस्थेमध्ये आहे आणि टोकन पद्धतीनं केल्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीनं वाढ झालेली आहे आणि कापसाच्या बरोबरीनं सुद्धा एकूण असं दिसते आपल्याला.
हां,
पूर्वी कलिंगडाच्या शेतामध्ये तुम्ही बेड तसेच ठेवले आणि त्यावर एक तास कापसाचं आणि एक तास सोयाबीनचं, यामुळं बेडवर तुमची लागवड झालेली इथं, त्यामुळं क्वालिटी चांगली आहे पिकाची.
सोयाबीनचं बरोबर.
चालेल ना. एक तास कापूस आणि एक तास सोयाबीनचं अशा पद्धतीनं राहुल भाऊ सरकटे यांनी आपल्या शेतामध्ये प्रयोग केलेला आहे. इथं यांनी आपल्या शेतामध्ये एक दुसरा प्रयोग असा केलेला आहे की लिंबू आणि आंतरपीक सोयाबीन. आता दोन वर्ष झाले या लिंबाच्या बागेला आणि यांनी हाय डेन्सिटीनं थोडंसं लिंबूची प्लांटेशन केलेलं आहे. एक दहा फूट बाय दहा फुटावर यांनी लागवड केलेली आहे. किती एकर आहे हे आपलं?
ही साधारणतः एक एकरची लागवड आहे आणि त्याच्यावर टिश्यू कल्चरच्या रोपाची लागवड केलेली आहे दोन वर्षापूर्वी.
एक एकर आहे. रोप कुठून आणलेलं आहे लिंबूचं?
हे नाशिकवरून रोप आपण रोप मागवलं होतं.
बरं. आणि सोयाबीनची व्हरायटी कोणती?
सोयाबीन आहे हे बघा, हे के डी एस सातशे सव्वीस म्हणून फुले संगम आहे.
ओके, हे पण बेडवरच दिसायली पूर्ण.
हां, हे पण बेडवरच आहे.
ओके. नवीन प्रयोग म्हणजे कापूस बीजोत्पादन. आपल्याला माहीत आहे की आपण वेगवेगळ्या पिकाचं बीजोत्पादन करत असतो, तर कापसाचं बीजोत्पादन यांनी आपल्या इथं शेतामध्ये अर्धा एकरवर केलेलं आहे. तर याबद्दल थोडी माहिती सांगा, काय प्र कसं प्रकार आहे?
यामध्ये बीज उत्पादन म्हटलं की यामध्ये दोन प्रकारचे झाडं असतात. काही झाडं नराचे असतात.
हे झाड दिसत ते.
हां, हे जे चार तास तुम्हाला दिसत आहेत हे चार तास नराचे आहेत. याची सुरुवातीला लागवड करायची असते ती चार ते आठ दिवसाच्या आधी.
ओके.
आणि त्याच्यानंतर जे ह्या साईडला जे तास दिसतात हे मादीचे नर, याच्यामधून आपल्याला उत्पादन घ्यायचं असतं.
हे मादी मादी का? बरं बरं
तर जेव्हा ह्या नराच्या झाडाला फुल लागवड होते, फुलधारणा होते, ते ह्याच्या फुलापासून फुलं घेऊन क्रॉसिंग करण्याचं काम आपण या ठिकाणी के करण्यात येतात. हे जवळपास वीस ते पंचवीस दिवस या झाडाचे क्रॉसिंग करणं गरजेचं असते.
बरं. कोणत्या कंपनीकडून केलेलं आहे तुम्ही?
आता हे सीड प्लॉट आपण घेतलेला आहे, हा पंचगंगा कंपनीकडून आपण केलेला आहे.
पंचगंगा कंपनी. म्हणजे जनरल आपले जे कापूस आहे त्यापेक्षा ह्या त्याला जास्त भाव असतो, बीजोत्पादन
नक्की निश्चितच जनरली आपल्या कापसापेक्षा हमी भाव ह्याला जास्तच असतो आणि कमी भूधारक शेतकऱ्यांनी असे जर उत्पन्न घेतलं तर त्यांना नक्कीच त्यांना याच्यातून जास्त उत्पन्न मिळू शकतं.
जास्त असतो. हां बरं. म्हणजे एक जनरली तू आता तुम्ही अर्धा एकरमध्ये तुम्हाला एक दोन तीन क्विंटल जरी निघाला तरी एक तुम्हाला एक पन्नास साठ हजार रुपयाचा कापूस निघू शकतो याच्यामध्ये.
हां, जास्त म्हटलं तरी चालतंय.
बरं. दुसरा एक प्रयोग म्हणजे तूर आणि सोयाबीन आंतरपीक. आता हे किती फुटावर आहे आणि कसं आहे?
हां सर, ह्याची पण जवळपास चार फुटावर चार फुटावर लागवड केलेली आहे, बेडवरच आहे.
चार फुटावर. ओके. आणि बेडवरच आहे.
याच्या बेडवर करण्याचा एक फायदा म्हणजे निचरा होते पाण्याचा आणि त्यामध्ये सोयाबीनला पण चांगल्या प्रकारे हवा खेळती राहते, त्यामुळं आम्ही असं
ओके. बेडवर तुम्ही आता इथं सर्वच तुमच्या आता बघत आहोत आपण, कापूस असेल, सोयाबीन असेल, हे बेडवर केलेलं आहे. तुम्हाला बेडचा काय अनुभव आहे? बेडवर केल्यामुळे फायदा होतो का?
सुरुवातीला जेव्हा आम्ही शेती सुरुवात केली दोन तीन वर्षापूर्वी शेती घेऊन, त्यावेळेस आपल्या नेहमीप्रमाणे पारंपरिक पद्धतीने आम्ही शेती केली.
बरं.
परंतु पाऊस जर जास्त झाला तर त्याचं उत्पन्नात आम्हाला फार घट होऊ लागली आणि शेती असं पाणी धरून ठेवल्यामुळं आम्हाला त्याचा त्रास होऊ लागला, मशागतीला त्रास होऊ लागला आणि तण तण खूप हे होऊ लागलं. आणि बेड जेव्हापासून आम्ही करायला लागलो तर बेडमुळं सगळ्यात चांगला फायदा, पाणी थांबत नाही, मशागत लवकर होते, वापसा लवकर होतात आणि पाळ्या मारायला सोपं जाते.
बरोबर. म्हणजे एकंदरीत शेतकरी बंधूंनो, कृषी विभागामार्फत जे आवाहन केलं जातं की सोयाबीनसुद्धा बी बी एफ म्हणजेच बेडवर पेरणी करा, तर यासाठीच की निचरा चांगला होतो आणि एकूण उत्पादनामध्ये वाढ होते. म्हणून श्री सरकटे यांच्या शेतात आपण बघत आहोत की बेडवर केल्यामुळे पिकाची क्वालिटी चांगली आहे. आता इथं नुकतीच अतिवृष्टी झालेली आहे, जोरदार पाऊस पडून गेलेला आहे, तरीसुद्धा आपण इथं बघू शकता की चांगल्या प्रकारे वापसा स्थितीत शेत आहे, पाणी बाहेर निघून गेलेलं आहे. आणि आता इकडं बघा, या ठिकाणी आपण माती जी आहे या बेडमुळं अतिशय मोकळी झालेली आहे. जर बेड नसते तर इथं ओलावा असता पूर्ण. आता इथं निचरा झालेला आहे पूर्ण.
लाईटचं म्हणजे समस्या विजेची सॉल्व झालेली आहे.
हां, शेती म्हटलं की पाणी पाहिजे, पाणी म्हटलं
पाणी पाहिजे. आणि मित्रांनो, राहुलजी सरकटे यांनी आपल्या शेतामध्ये एक अजून प्रयोग केलेला आहे, तो म्हणजे शेळीपालन. आणि हे जे आपण इथं बघ बघत आहोत आखाडा, तर ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
आता शेळी ठेवण्याचं कारण की शेतकऱ्याला पूरक व्यवसाय हा पाहिजेच शेतीला, आणि शेळीसाठी असं वेगळं काय आपल्याला खाद्य विकत घ्यायची गरज नाही.
हो हो बरोबर.
शेतातून जो काही खर्च आपल्या गवत वगैरे निघते किंवा धुऱ्याधाराच्या ज्या चिलाट्या वगैरे येतं तर ते आपण या शेळीला देतो. आणि याच्यातून जे मिळणारं उत्पादन आहे ते वार्षिक उत्पादन आहे, ते बऱ्यापैकी आहे. म्हणजे शेतीवर जरी ना दहा भागलं तरी कमीत कमी शेळी व्यवस्थापन की शेळी पालनातून आपल्याला त्याचा म्हणजे फायदा होऊ शकतो.
किती शेळ्या आहेत आपल्याकडं?
जवळपास लहान मोठ्या मी घेतल्या होत्या दहा महिन्यापूर्वी चार शेळ्या घेतल्या होत्या. त्या चार शेळ्यापासून आज लहान मोठ्या बावीस शेळ्या झाल्या.
चार शेळ्या, बावीस शेळ्या. वा वा, चांगले,
एक आठ ते दहा महिन्यामध्ये बावीस शेळ्या झाल्या.
छान छान. आता अजून पुन्हा हे काय केलं आहे इथं स्ट्रक्चर कसं?
तर हे तुम्ही मागं पाहत असता की या ठिकाणी मी शेळ्यासाठी चारा व्यवस्थापन केलेलं आहे.
या समोर. बरं बरं.
भुसकट साठवून ठेवलेलं आहे, कारण जेणेकरून पाऊस जनावरांसाठी पाऊस जरी लागून राहिला तरी आपल्याला जनावराला चारा ठेवता येईल.
जनावराला चारा. बरोबर.
आणि साठवण्यासाठी आपण शेतमाल साठवण्यासाठी एक छोटंसं गोडाऊन केलेलं आहे.
म्हणजे शेतमाल साठवण्यासाठी. बरोबर. शेळी उस्मानाबादी व्हरायटी का?
उस्मानाबादी आहेत काही आपल्या गावरान शेळ्या आहेत आणि काही बिटल जातीचं बोकड्या वगैरे आहे.
बरं बरं. वा वा.
हां.
मित्र, एकंदरीत श्री सरकटे यांच्या आपण शेतामध्ये बघितलेलं आहे की एकात्मिक पद्धतीनं त्यांनी शेतीचं व्यवस्थापन केलेलं आहे. त्यानंतर कडधान्य पिकं, त्याचबरोबर गळीत धान्य पिकं आणि शेळीपालन हे जे काही एकात्मिक पद्धतीनं त्यांनी शेतीमध्ये प्रयोग केलेला आहेत. आणि विशेष शासकीय नोकरदार असून एक उरलेल्या वेळामध्ये सुट्टीच्या दिवशी, जसं आज सुट्टी असल्यामुळे ते शेतात आम्ही त्यांच्या आलेलो आहोत, तर त्यांना शेतीची आवड असल्यामुळे त्यांनी हा जो प्रयोग केलेला आहे नक्कीच एक चांगला प्रयोग आहे. आणि